नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. ठळक वार्ताने कालच एक बातमी केली होती. खरं तर खड्डेचे खड्ड्यांची मालिका जर आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूर शहरात आपल्याला पाहायला मिळते. काल ठळक वार्ता मार्फत कालच्या सुमारास जर आपण पाहिलं तर खड्ड्यांची बातमी दिली होती आणि अखेर बातमीच्या काही वेळानंतर ठळक वार्ता इम्पॅक्टने जर आपण पाहिलं तर या ठिकाणचा खड्डा जो आहे तो बुजवण्यात आलाय. खरं तर कालची परिस्थिती जर अशी आपण पाहिली तर अतिशय खडतर असा मोठा खड्डा होता आणि त्यामुळे इथले स्थानिक रिक्षा चालक असतील, नागरिक असतील, वयोवृद्ध असतील, त्यांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत होता. परंतु ठळक वार्ताच्या इम्पॅक्ट नंतर अखेर जो आहे तो खड्डा बुजवलाय. आपल्यासोबत काही रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, कालपर्यंत इथे खड्डा होता, परंतु ठळक वार्ताने जी बातमी लावली त्यानंतर खड्डा बुजवला गेला, काय सांगाल?
कधी? हा, काय बुंजवलं आता खड्डे ते?
अ, शहरात असे अनेक ठिकाणी खड्डे आहेत, हा बुजवला गेला मात्र अजून बरेच.
नाही, आम आम्हाला कसं, आम्हाला ह्याच खड्ड्याची गरज होती. रिक्षावाल्यांची कमटा मोडली, पाय मोडलं. हा, मग करता का तुम्ही? हा,
निश्चितच आपण पाहिलं तर ठळक वार्ताने कालच्या सुमारास बातमी लावली होती.
एक तिथं गाडी पलटी झाली. तेव्हा याची याची पहिले बातमी घ्या.
बोला बोला, पुढे
हा, तिथं
कधी गाडी पलटी झाली होती?
झाले थो- थोडे दिवस झाले.
एक तरुण म्हणून काय वाटतं, तू देखील रिक्षा चालक आहे, प्रवाशांना त्रास होतो, तुला देखील त्रास होतो, रिक्षाला देखील त्रास होतो, काय समस्या असते?
त्यात ना सगळी कंबर मोड होते, सगळी रिक्षा उलटी सुलटी होते. दोन गाडी तर पलटी झाली त्या दिवशी, पलटी झाली दोन तीन दिवस पूर्वी.
निश्चितच जर आपण पाहिलं तर कालच्या सुमारास या ठिकाणी मोठा खड्डा होता, परंतु प्रशासनाला कुठेतरी जाग आली आणि प्रशासनातर्फे तात्पुरत्या स्वरूपात का होईना हा रस्ता जो आहे त्या ठिकाणी आपल्याला काही दगडी आणि काही, अ, असं आपल्याला एकंदरीतच आपल्याला काम पाहायला मिळते. परंतु शहरात अनेक ठिकाणी अशी, असे खड्डे आहेत. अ, ठळक वार्ताने एक चिंतामणी चौकात देखील अशी बातमी केली होती, परंतु प्रशासनाने तिकडे मात्र कुठलंही कार्य अजून केलं नाहीये. प्रशासनाकडे विनंती असेल की, अ, ठळक वार्ताच्या बातमीनंतर असं काम करावं लागतं, हे दुर्दैव म्हणावं लागेल. प्रशासनाकडे तितकी मॅनपॉवर आहे की शहरात कुठेही खड्डा पडू नये याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे. खरं तर अनेक ठिकाणी अशा आपल्याला काम पाहायला मिळतं. मी उभा आहे वालिवली चौकामध्ये, अतिशय मुख्य असा हा रस्ता मानला जातो. एका ठिकाणचा खड्डा बुजवला गेला असला तरी अनेक अशा ठिकाणचे रस्ते आहेत, खड्डे आहेत ज्यांचं काम अप-, मात्र अजूनही अपूर्ण आहे. प्रशासनाचं काही ठिकाणी कौतुक देखील केलं जाते, परंतु अनेक ठिकाणी असे रस्ते आहेत ज्यांच्यामध्ये खड्डे आपल्याला पाहायला मिळतात. तुर्तास इतकंच.